मंडळी सर्वांना नमस्कार, रामराम. मित्रांनो, 3 दिवस झाले आमच्याकडं असं झडग्याचं वातावरण चालू आहे बघा. झडगं चालू आहे आणि तितक्यात काय झालं, 2-3 दिवसापासून आपलं भेंडीचं पोलम पण चालू केलेलं आहे आपण. पण आज सकाळीच आलो होतो 7 वाजेला, तर थोडं एवढं नाही निघून राहिलं, आता समजा कमी निघून राहिलं. तर ते पोलन केलं. पोलन केल्याच्या नंतर जरा शेळ्यांना गोचिडं दिसू लागली कुठं मोठं. मग ते गोचिडाची फवारणी केली, शेळ्यांना केली आणि शेडमध्ये पण केली. कारण काय होतं माहिती आहे का, अशा झाडक्याच्या वातावरणामध्ये गोचिडाला जास्त जोर येतो. गोचिडे इतके होतात, खूप गोचिड होतात मित्रांनो. तर मग आपण काय केलं माहिती आहे का, एक गोचिडाची बॉटल आणली होती. त्या गोचिडाची बॉटलचं नाव मी थोडक्यात सांगतोय तुम्हाला. असं काय नाही बरं का, कोणतं पण आणू शकता तुम्ही, तुमच्या हिशोबानं आणू शकता की आपण ह्याचं औषध आणा म्हणून, असं काही नाही तुम्हाला. फक्त मी जे फवारलं आहे तुम्हाला त्याच्याविषयी सांगतोय थोडं. हे बघा, ही आपण आणलं होतं बघा, रोटराज आहे बघा. तर रोटराज आपण फवारणी केली, ही फक्त शेळ्याला केली बरं का. शेळ्याला म्हणजे आपण काय केलं माहिती आहे का, तुम्हाला साधा सरळ सोपा उपाय सांगतो मी तुम्हाला. जर शेळ्या धुवायची गरज नाही काय नाही, अशी पिचकारी आणायची आणि अशा पिचकारीनं चांगल्यापैकी शेळी फवारता येते. शेळ्यांना म्हणजे फवारा मारायला लय सोपं जातं याने, या पिचकारीनं. त्याच्यामुळं अशी पिचकारीनं मी फवारलं. आपण सतत ह्याच फवारानं फवारतोय मित्रांनो, या पिचकारीने. ही पिचकारी काय मला वाटतं 15 का 20 रुपयाला आणली होती बघा आमच्या सोहमनं, राजून. तर त्यांनी मी फवारले आणि नंतर काय केलं माहिती आहे का, हे बघा मित्रांनो, काय केलं माहिती आहे का, हे तर झालं फवारायचं. त्याच्यानंतर मग आपण काय केलं, म्हणलं आता हे शेळ्यांना नुसतं शेळ्यांना फवारून नाही जमणार, आपल्याला आतलं पण कंट्रोल करणं आहे शेडमधलं. त्याच्यामुळं मग आपण काय केलं माहिती आहे का, 15 लिटर 20 लिटरची टाकी आहे आपली. त्या 20 लिटरच्या टाकीमध्ये आपण एक औषध घेतलं. ते औषध इतकं जहरीलं आहे, आळीचा कार्यक्रमच लावतं ते. त्याच्यामुळं मग आपण काय केलं माहिती आहे का, ते एक औषध फवारलं आहे. त्याच्यामध्ये थोडं हे टाकलं गोचिडाचं. आणि हे बघा, हे आहे ते प्रहार. हे प्रहार आणलं तुम्ही, तुमचं चांगलं कोणतं पण आणू शकता हे प्रहार, हे बघू शकता.
कसं काय अंदाज निघून राहिलं. तर मित्रांनो, परार आणलं. परार आणल्यानंतर तुम्हाला सांगतो, हे असे अडचणी असते कोणी काने. तर या कोण्यामध्ये दोन विचू दिसले बघा मला. ह्या बघा, विचू मारले मी. हे एक, त्याच्यानंतर हा एक. इतके अवघड कार्यक्रम आहे विचाचा. तर मित्रांनो, खरंच आज मला फवारणीचं कळालं बरं का. कारण की तुम्हाला सांगतो, फवारणी जर व्यवस्थित नाही केली, हा म्हणजे वेळेवर जर नाही केली, तर आपले त्याच्यामध्ये भरपूर काही नुकसान आहे. कारण गोचिडाचं प्रमाण पण जास्त वाढतं आहे आणि गोचिडाचं प्रमाण जास्त वाढलं, गोचिडाचं प्रमाण जास्त वाढलं की शेळ्यांना बेजार करतायत. आता हे बोकड बघा कसं खाजतोय आमचं, नुसतं खरा खरा खाजू राहील, कारण की त्याला औषध लावलेलं आहे आपण. कसं काय फ्लॅश होऊ राहिलं मग. तर मित्रांनो, परत एक गोष्ट सांगतो तुम्हाला. बोकड आहे ना मोठाले बोकड, बोकडांच्या शिंगाच्या मध्यभागी, शिंगाच्या पाठीमागं जास्त गोचिडाचं प्रमाण असतं. त्याच्यामुळं तिथं लक्ष देणं खूप गरजेचं आहे बघा. कारण मी काय केलं बघा, माझंच उदाहरण सांगतो, मी दुर्लक्ष केलं त्याच्याकडं, तर त्याच्यामुळं बघा हे थोडं जखम झाली याला. हे बघा असं होतं आहे. त्याच्यामुळं थोडं लक्ष द्या, गोचिडामुळं असं जखम झाली नाही पाहिजे आपल्या जनावराला. याला मी काल दवा पाणी केली, आज पण याला ते जो ड्रॉप आणलेले स्प्रे, ते स्प्रेनं फवारणी केली आणि आता गोचिडाचं पण नियंत्रण केलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही पण असं नियंत्रण करून जनावरांची काळजी घेऊ शकता. अशा प्रकारे आपण फवारणी केली मित्रांनो. आणि तुम्हाला सांगू का, एक 8 दिवसाला, 4-5 दिवसाला आपल्याला फवारणी करणं खूप गरजेचं आहे. कारण कसं होतं माहिती आहे का, आपण लक्ष नाही देत, दुर्लक्ष करतोय. आणि दुर्लक्ष केल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का, ह्या गोचिडाचं प्रमाण वाढतंय. गोचिडाचं प्रमाण वाढलं की मग ते गोचिडं शेळ्यांना बेजार करतायत, बेजार करतायत. हे बघा, अंगीच लागू देत नाही, नुसतं खासताय. आता हे जास्त खवळलेले, पूर्ण गोचिडं खवळलेत, कारण की औषध फवारणी केल्यामुळं ते आता पटापट बाहेर निघाले आणि बाहेर पडून राहिले. तर त्याच्यामुळं माझं म्हणणं एकच आहे मित्रांनो, गोचिडावर लवकरात लवकर नियंत्रण करणं गरजेचं आहे. अशा झाडग्यामध्ये खूप परेशान करतात गोचिडं.
त्याच्यामुळं तुम्ही पण तुमच्या गोठ्यावरती फवारणी नसली केली तर 100% करा. आणि तुम्हाला सांगतो, अशा अडचणीमध्ये थोडं कानाकोपऱ्यात हाणून बघा, त्याच्यामध्ये विंचू निघतायत. तर विंचाचं इतकं अवघड आहे मित्रांनो, विंचू जर कधी जर आपल्या शेळीला बकराला जर डंक मारला त्याने तर बकराचा कार्यक्रमच लागायचं काम आहे. कशामुळं लागायचं काम आहे तुम्हाला सांगू का, की आपण नाही राहत जागेवर, तो मी नाही राहत बरं का, मी कधी राहतो कधी गावाकडे असतो. तर त्याच्यामुळं आपण जर जागेवर नसलो आणि जर कधी विंचू जर चावला बकराला हो शेळीला हो, तर ते एक अर्ध्या एक तासात लगेच कार्यक्रम आटपतो त्यांचा, म्हणजे मरता ते बकरू. बकरू असो शेळी असो केवढी मोठी, कारण की विंचाचं जर खूप अवघड असतं. त्याच्यामुळं नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. चांगल्यापैकी नियंत्रण करून झाडून झुडून सगळं व्यवस्थित असू द्या आणि <clears throat> स्वच्छता असू द्या. स्वच्छता असली की काही कुठलं काहीच निघत नाही, चुकाटा नाही, काहीच नाही, काहीच नाही. आजूबाजूला पण तुमच्या गवत नाही पाहिजे. हे बघा आता एक अडचण नाही पाहिजे जास्त. अडचण असली की या पावसाळ्यामध्ये काय होतं, सरपटणारे प्राणी असतात, साप असतात, विंचू, हे सगळं, हे असे प्राणी काय होतं, अडचणीमध्ये जाऊन बसतायत अडचण जर असली ती. मग त्याच्यापासून आपल्या जनावरांना 100% धोका असतो. त्याच्यामुळं काय करा, चांगल्यापैकी नियोजन करा आणि आपल्या जनावरांची काळजी घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.